रविवारी सोलापुरातल्या मोहोळमध्ये राष्ट्रवादी अजित पवार यांची जनसन्मान यात्रा पोहोचली. अनगर ते मोहोळ दरम्यान अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढली. मोहोळमध्ये अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेला मराठा आंदोलकांनी अडवण्याचा प्रयत्न केला. मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या. मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यासाठी मोहोळमध्ये मराठा बांधव वैराग फाटा येथे जमले. थोड्याच वेळात अजित पवारांचा ताफा मोहोळहून अनगरकडे रवाना होणार. त्या दरम्यान वैराग फाट्यावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात ठेवला होता. भर पावसात मराठा आंदोलकांनी अजित पवार यांना निवेदन दिले. अजित पवार यांनी भर पावसात आंदोलकांचे निवेदन स्वीकारले.
साहेबांनी आणि ठाकरे साहेबांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा अपमान केला आहे. त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली आहे. त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही, पण तालुक्यात येत असताना साहेब यावलकर.